पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
पारंपरिक पद्धतीने संजीवनी क्लासच्या वतीने गुढीपाडवा दिन साजरा. संजीवनी क्लासचे संचालक संजीवनी संजय उभारे तसेच संजय गणपत उभारे यांच्या अध्यक्षतेखाली सालाबादप्रमाणे अनेक वर्षाची परंपरा जपत क्लासच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत सायकलला गुढी बांधून संजीवनी क्लास ते लोणेरे नाक्यावरून सोनभैरव मंदिर लोणेरे येथे शिस्तबद्ध पद्धतीने हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे चैत्र प्रतिपदा, महाराष्ट्रात या सणाला गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा हा मुहूर्त म्हणजे शालिवाहन शकाची सुरुवात होणारा एक आनंदी दिवस. सालाबादप्रमाणे यावर्षी मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी लोणेरे येथील संजीवनी क्लासेस परिवारातर्फे शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत अंकुर फाउंडेशन, जय मल्हार मित्रमंडळ, श्री संप्रदाय सेवा समिती, समित्र मंडळ, प्रकाशदादा मित्रमंडळ, व्यापारी मित्रमंडळ, रिक्षा मिनीडोर चालक मालक संघटना, क्रिकेट क्लब, इतर सामाजिक संघटना, महिला मंडळ व पत्रकार मित्र यांचे सहकार्य आहे. या स्वागत यात्रेची वेळ सकाळी 8:30 ते 11 असून ती संजीवनी क्लासेस लोणेरे येथून प्रारंभ होऊन लोणेरे ते नवघर या भागांतून मार्गस्थ होणार आहे. ही शोभायात्रा पारंपरिक वेशभूषा, लेझिम पथक, सायकल पथक यासारख्या आभूषणांनी सजणार आहे. मानवी चेतना व अस्मिता जागृत करून समर्पक वृत्ती वाढीस लावणारा हा मराठमोळा उत्सव भारतीय एकात्मतेचे, परस्पर स्नेहाचे, बंधुभावाचे दर्शन घडवणारा आहे. अशा या आनंदोत्सवात अनेक जण आपल्या परिवारासह उपस्थित होते. शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, डॉक्टर अनिल मेहता, संजय म्हस्कर, संतोष टेंबे, अरुण तोंडलेकर असे अनेक मान्यवर महोदय उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी व भारतीय एकात्मतेप्रती आपला आदरभाव अधोरेखित व्हावा यासाठी अनेक मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन संजीवनी क्लासचे संचालक संजीवनी उभारे, संजय उभारे आणि क्लासचे आजी माजी विद्यार्थ्यांनी केले. राम भोसेकरसह Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mangaon.